या चॅनेलवर नवीन असाल, सबस्क्राईब करायला आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
हां, येतोय.
पुष्पा वजाळे त्यांचं आडनाव आहे आणि त्यांना मेंदूला रक्त कमी पडत होतं.
बर, किती दिवस झाला ॲडमिट आहे?
2 दिवस झाले.
रक्त भरले काय?
नाही नाही, काही नाही, रक्त नाही भरलं.
मग?
रक्त कमी पडत होतं नॉर्मल, त्याच्यामुळे त्यांना नाही का असं बाकीचा त्रास होत होता ना.
बर बर, आहे का आता व्यवस्थित?
हा, आता आहे व्यवस्थित.
कधी डिस्चार्ज देणार आहेत काय?
आता डिस्चार्जचा विषय चालू आहे वाटतं त्यांचा.
बर.
हां.
बर बर.
कॉल केला तरी बरं होईल त्यांना, नाही का?
ठीक आहे, ठीक आहे, करतो.
हॅलो.
हॅलो.
हां.
हां, नमस्कार सर.
हां.
dadasahebpol बोलतोय.
हां, बोला की.
आपल्याकडे एक पेशंट आलं होतं रुईचं, पुष्पा वजाळे म्हणून.
हो.
जरा थोडी सर परिस्थिती थोडी नाजूक आहे त्यांची.
हं.
आता डिस्चार्ज काहीतरी देणार आहेत वाटतं तुम्ही.
हो हो हो.
जर थोडं बिलाच्या ह्याच्यात संदर्भात जर काय
केलं ना. तुझं 3,000 कमी केले त्यांचं.
केलंय का?
आलं का? हो हो हो. आत्ताच भेटून गेले.
बरं बरं, चालेल.
ठीक.
आहे ना तब्येत आता सर ते पेशंटची?
हो, बरं आहे आता. हो.
चालेल, ओके, thank you.
हो.
हां भाई साहेब, बोला की. हां, बोला की.
केलं त्यांनी महावीर कमी, 3,000च्या आसपास कमी केलं बिल.
हां. केलं का?
दिला डिस्चार्ज त्यांना.
दिला का?
हां.
धन्यवाद बघा भाई साहेब.
ओके ओके, चालेल, असू द्या.
होय, 31 तारखेला येणार का तुम्ही?
हां हां, 31ला. बाकी बरं चाललंय ना?
आल्यावरती भेटू आपण. काय नाही, सगळं मस्त आहे. आपली भेटच नाही बरेच दिवस झालं. तुम्ही इकडे पंढरपूर साईडला येताय जाताय, फोन करा नाही काय.
<laughs> येईन येईन आता.
हां.
येईन आल्यावर.
या कधीतरी फोन करा. काय तुम्ही येतच नाही इकडे तुम्ही.
किती लांब आहे पंढरपूरमधून ती?
पंढरपूरच्या अलीकडेच एक 5 किलोमीटर, हायवेपासून 5 किलोमीटर आतमध्ये आपण पंढरपूर कुठं असताना आपण अलीकडे थोडंसं.
ते बंडी शेगाव वगैरे लागते ती?
लांब आहे आपल्या इथून पंढरपूर.
होय.
बोसपाटी माहिती, करकंब, बोसे, सुगाव.
हां हां हां, करकंब आहे.
तिथून पुढं आलं की नाही खेडेपाटी लागते. खेडेपाटीपासून एक 5 किलोमीटर आपण आतमध्ये.
बरं बरं, नक्की.
तुम्ही लय जवळून जाताय, मग तुम्ही काय फोनच करणार नाही. indapur आम्ही सोडले तर तुम्ही आम्हाला विसरायलाच लागले काय.
<laughs> नाही ना, तसं कसं होईल?